नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण ज्या डेटाच्या माध्यमातून आपणाला आजचे दोन पत्र मिळालेले आहेत ते हिंगोली आर टी ओची मिळालेले आहेत. त्यांना आपण रिक्षांची संख्या वगैरे ही सर्व मागितलेली होती, स्टेटस मागितलेलं होतं, त्यांनी स्टेटस हे दिलेलं आहे. आणि आता ते स्टेटस जुळवावं लागेल, की त्यांचे स्तंभ असतात त्याच्यात, आणि मग ते कुठली आकडेवारी कशी जुळवायची ते त्याच्यातून आपणाला निष्पन्न होईल. आता त्यांच्याकडे आपले तीन अर्ज होते, तर आपणाला दोन पत्र त्यांचे आलेले आहेत की स्टेटसचं एक आलेलं आहे आणि दुसरं म्हणजे आर टी ओ अधिकारी त्यांची वायुवेग पथकं, दक्षता पथकं वाहन तपासणी ज्यावेळी करतात त्यावेळीला दोषी वाहनं ही ताब्यात घेतली जातात कारवाईसाठी. आणि अशी एक वर्षातली किती वाहनं आहेत किंवा त्यांच्यावर काय कारवाई पुन्हा केलेली आहे, काय ती वाहनं सोडून जातात आणि पुन्हा त्याच्यावरती निलाव करावा लागतो किंवा काय पुढची कारवाई असेल तर ती आपण त्यांना आपण आकडेवारी मागितलेली होती. तर अगदी हिंगोली आर टी ओमध्ये सुद्धा सुमारे सत्तर वाहनं ही त्यांच्या ताब्यात आहेत आणि त्याच्यावर कुठलीही त्यांनी कारवाई केलेली नाही. तर आता ही वाहनंसुद्धा स्क्रॅपिंग ॲक्टमुळं त्यांची ती वाहनं निलावात निघतील आणि भंगार होतील. मी आता ह्या वे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे की ज्यांची ज्यांची वाहनं, मी आता हिंगोली आर टी ओचंच बोलणार नाही तुम्हाला, पण हिंगोली आर टी ओमध्ये सुद्धा एकोणसत्तर वाहनं ही आहेत आणि ती वाहनं ज्यांची आहेत, आता ही निलाव प्रक्रिया ही चालू झालेली आहे. आणि आता ह्या डेट्यानुसार राज्यातील सर्व आर टी ओ कार्यालये भंगार म्हणून त्या वाहनांचा निलाव करतील आणि जे काय तुमचे कर बाकी वगैरे आहे ते तुमच्या खात्यात वर्ग करून उर्वरित करासाठी तुम्हाला ते न्यायालयाकडे दाद मागतील. तर आता ह्याच्यावरती एकच आहे, तुमचं वाहनं कशी आहेत काय किंवा कुठल्या कारणानं पकडलेत, तर ही प्रक्रियेत जाण्याच्या अगोदरी, भंगारच्या प्रक्रियेत जाण्याच्या अगोदरी अशी कुणाची वाहनं असतील कुठल्याही आर टी ओमध्ये असू द्या, तर ती सोडवून आणा की जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही. कायदे हे वेगळे असतात आणि एक वेळ जर ती भंगारात गेली तर ती मग स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार. तर अशी हिंगोली आर टी ओमध्ये सुद्धा एकोणसत्तर म्हणजे जवळजवळ सत्तर वाहनं अशी आहेत आणि तीही लवकरच भंगार प्रक्रियेत जातील. हा एक महत्त्वाचा डेटा आलेला आहे आणि प्रत्येकानं आता लक्षात ठेवायचा, आपल्या वाहनाचे पेपर वगैरे सर्वांनी व्यवस्थित हे ठेवायचे आहे. जर अशी दोषी वाहनं पकडली तर त्याच्यावरती कारवाई होते आणि शासन शेवटी एकतीस मार्चच्या डेट्यानुसार ते मग भंगारमध्ये काढली जातात. अशी कुणाची वाहनं कुठल्याही आर टी ओमध्ये असून द्यात, आता ही प्रक्रिया भंगारची प्रक्रिया चालू झालेली आहे, स्क्रॅपिंग ॲक्टची चालू झालेली आहे. कुणाची जर वाहनं अशी असतील तर आर टी ओमधनं तात्काळ सोडवा जावा. डेटा बनण्याचं काम चालू आहे आणि आपणाला हिंगोली आर टी ओची सुद्धा आज दोन पत्र आलेले आहेत, त्यांचा डेटा आलेला आहे, आकडेवारी मिळालेली आहे आणि स्क्रॅपिंग ॲक्टमधले एक आपणाला अजून एक पत्र यायचं आहे त्यांचं, परंतु जवळजवळ सत्तर वाहनंचं हे बी एक पत्र आलेलं आहे. तर त्यांनीसुद्धा डाटा त्यांच्या पद्धतीनं आपणाला आवश्यकता ज्या काय माहितीची हवी होती ती त्याने दिलेली आहे. अजून त्यांच्याकडून एक पत्र यायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.